असं काय रे तू करतोस? नुसतं सूर घेतोस माझा तू. काय तुला कळतच नाही. मस्त मस्त घरी पनीरची भाजी केली आहे आणि तू तिथे हॉटेलमध्ये गेलायस दाजींच्या बरोबर तुझ्या. श्वेताकडे जरासा फोन दे.
चांगलं ओरड तिला. असं करतात का? घरी बनवलं ना जेवण, तू बोलवलेला मम्मा घरी जेवण, मग
हा श्वेता, तू घरी येणार आहेस? हो हो, मी घरी येणार आहे. ती बोलते हो हो, मी घरी येणार आहे.
मग हे लोक जेवायला हॉटेलमध्ये जाणार, मग तिला कोण सोडणार आहे घरी? हा मम्मा विचार.
तू एकटी येणार? हो, एकटी येणार मी. ती बोलते मी एकटी पोचणार. काय तू खोटं बोलतेस? तू दाजींच्या बरोबर जेवायला जाणार.
<laughs> त्यांना म्हणा सगळं शिळं खावं लागणार आहे, ते कोणी खाणार नाही त्यांच्या वाटणीचं.
काय करायचं ग? सगळं शिळं खायला लागेल. कुठलं ते वाटणीचं नाही, वाटणीचं नाही खायचंय तुम्हाला, फक्त शिळं खायचंय. गोंधळ घाला तिकडे आणि तिकडे झोपा, आमच्या घरी येऊच नका. काय गोंधळ घालायची घाला यशू. अहो बाबू या ना, सोफा कमबेड आणताय? सोफा कमबेड तुझ्यासाठी आज आत्ता आणणार आहे.
हो Okay mamma,
आत्ता थोड्या वेळाने येणार आहे.
okay, thank you mamma.
आता मागवलंय मी. मागू?
ओके हां,
हे बघ, हे बघ, मी मागवलंय. ते बघ,
ओके मम्मा.
हे बघ हा. हे बघ मग, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ काय रे ते 208 ला.
ऑर्डर केलंस तू? कितीला पडलं ग मम्मा? 208ला. ओके मम्मा.
तुला पाहिजे 208?
नको, तू घातले ना बाद झाले तेवढे पैसे.
208 पाहिजे तुला?
नको नको मला 208.
मग कुठलं पाहिजे?
मागवलास ना तू सोफा कम बेड, बाद झाला.
बर, तुला पाहिजे ना ते?
बाबांना सांग ना यायला मम्मा, मला आठवण यायला लागली आता बाबांची.
तू बोल, मला बाबांची आठवण यायला लागली.
मला बाबांची आठवण यायला लागली आहे मम्मा, मी रडू का आता?
अरे बाबा पिल्लू सायशीला गेले, उद्या परवा येणार ते.
नक्की का?
येणार.
कशाला गेले चाळशीला?
अरे त्यांचं काहीतरी काम आहे,
ठीक आहे मम्मा, ओके,
ते आत्ता येणार आहेत, येणार आहेत थोड्या वेळाने काम करून.
ठीक आहे. त्यांना विचार ना कधीपर्यंत येणार आहेत.
काय 6 7 8 9 10.
5 6 7 8 9 10 नंबर आहे का त्यांचा? Okay mamma.
Hello, अहो येशू, ते ना ते प्रिशा विचारते मला बाबा पाहिजे. बाबा म्हणले मी ना मी ऑफिसला गेलो ना दुसऱ्या काम करून येतो आता.
ठीक आहे, खाऊ आण, चॉकी आणायला सांग मम्मा.
तुला कुठलं एकच?
हम्म. हम्म.
अहो बाबा, प्रिशाला ना एक चॉकलेट घेऊन या, कुठेतरी दुकान उघडं असेल तर घेऊन या बरं का, विसरू नका. हा बरं, आणलंय, घेऊन येतात ते.
बरं का, बरं का. ठीक ठीक आहे मम्मा, ठीक आहे.
ठीक आहे, मी त्यांना सांगितलं दुकान उघडं असेल तर एक चॉकलेट घेऊन या. आले आले आले
ठीक आहे मग. आले? उघडू नको मम्मा, भूतू असेल.
ये बाबा आले, ते बघ तुझे बाबा आले की नाही? चॉकलेट घेऊन.
नाही, अजून वेळ आहे यायला बाबांना. हे कुठे बाबा आहेत?
ठीक आहे ठीक आहे बाबा, लवकर येणार आहेत तुझे. ठीक आहे.
ठीक आहे मम्मा.